सर्वांना नमस्कार. माझं नाव मिनू आहे. मी 2021 बॅचच्या IAS officer आहे. आज मी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जालना जिल्ह्यामध्ये जॉईन केलेले आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषदचं काम खूप महत्त्वाचं काम असल्या मुळे प्रत्येक प्रत्येक विभागाला मला खूप काम करणं पाहिजे. तो आता मी पहिला हे थोडासा जिल्ह्याच्या माहिती घेऊन जिल्ह्याचा जो बी इम्पॉर्टंट काम असल्या वो जिल्हाधिकारी साहेबांकडे पण चर्चा करके जो बी प्रायोरिटी विषय आहे हा विषयमध्ये फोकस करतोय. आणि दुसरा इथे घरकुलच्या भरपूर टार्गेट दिलेले आहे शासनने, वो थोडासा प्रायोरिटी बेसिसमध्ये करतोय. आणि MSRLMच्या मार्फत पण महिला शक्तीकरणसाठी पण खूप काम असते, हा काम पण मी थोडासा फोकस करतोय. आणि जिल्हा परिषद म्हणून लोकांसाठी एक विश्वास असा आहे की आमच्या एज्युकेशन आणि हेल्थमध्ये थोडासा फोकस करणं पाहिजे, तो हा पण मी थोडासा फोकस करून आणि आत्ता मी जॉईन केलेले आहे. तो थोडासा वेळ 2-3 महिन्याच्या आतमधून पुरा अच्छे से शिकू आणि खूप मेरा प्रयत्न जिल्हाधिकारी च्या सोबत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मी करतोय. धन्यवाद.